नमस्कार, Bonjour. me ahe priya आणि आज करतीये माझा पहिला व्लॉग. नुकतंच भारतात गेलो आणि दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर या सुट्ट्यांमध्ये आमच्या मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यासोबत घालवलेले सुंदर क्षण घेऊन आम्ही फ्रान्सला परतलो. बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न होता की फ्रान्समध्ये तू नेमकं कुठे राहतेस आणि व्हिडिओज मोठे बनव ना, म्हणूनच हा प्रयत्न फ्रान्समधलं माझं गाव दाखवण्याचा. माझं इथलं गाव Antibes. ग्रीक लोकांनी 5व्या शतकात वसवलेल्या या गावाचं नाव अँटिपोलिस म्हणजेच विरुद्ध किंवा समोरचं शहर. नीस या शहराच्या ऑपोजिट किनारपट्टीवर वसल्यामुळे याचं हे नाव काळानुरूपे अँतिबमध्ये बदललं गेलं. पहिला ग्रीक, त्यानंतर रोमन, इटालियन आणि 1860मध्ये फ्रेंच बनलेलं हे गाव नुसतंच व्यापार नाही, तर त्याचा सुंदर इतिहास, समुद्रकिनारा आणि कलेचा वास लाभलाय. नीस आणि कान या दोन शहरांच्या मध्ये असलेलं हे शहर फ्रान्सच्या दक्षिण पूर्वेला आहे आणि या शहरात नुसतंच सुंदर समुद्रकिनारा नाही आहे, तर अरुंद गल्ल्या, पिकासोचं पहिलं म्युझियम आणि बऱ्याच गोष्टी आहेत. मी जेव्हा 2018मध्ये मुंबईला पहिल्यांदा गेले होते, तेव्हा असं मनात कुठेतरी वाटलं होतं की समुद्रकिनारी घर असावं. नकळत बाळगलेली इच्छा ही अशी पूर्ण झाली की आता घराच्या दोन्ही बाजूनी 15 मिनिटाच्या अंतरावरती समुद्रकिनारा आहे आणि या समुद्रकिनाऱ्यावरती आल्यावरती हा अथांग समुद्र पाहून ही पांढरी रेती आणि त्यासोबतच एक वेगळीच शांतता जेव्हा लाभते तेव्हा ती मजा काही औरच असते. इथे चालायला येणारी माणसं, सायकलिंग करणारी माणसं आणि नुसतीच समुद्रकिनाऱ्यावरती पडून राहायला येणारी माणसं बघून मजा वाटते. आपण आता चाललोय ओल्ड Antibes म्हणजेच जुन्या गावाकडे. इथे जाताना हा असा पूर्ण पादचारी मार्ग बनलेला आहे. इथे बऱ्याच ठिकाणी इथल्या टाउन प्लॅनरनी ही अशी स्थापत्यकलेची नमुना मांडली आहेत. तिकडे जात असताना ही अशी फळं दिसत होती. कदाचित यांचा आता सीझन आहे. थोडंसं असंच पुढे चालत राहिल्यावर आणि असं निळशार पाणी बघत आम्ही चढलो त्या मनोऱ्यावरती दृश्य बघायला. सुट्टी असल्यामुळे बरीचशी गर्दी होती आणि इथे एक ऑब्झर्व केलं की या विटांवरती बरीचशी नावं कोरली आहेत. याच्यावरून 1853चा संदर्भ लागत होता. आणि समोर दिसतंय ते आहे कॅप दो Antibes म्हणजेच बे ऑफ बिलियनियर्सचा भाग, ज्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती टाकलाय, नक्की बघा. अशा विविध धातूंची नमुने Antibesमध्ये बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील. आता पुढे जात असताना आम्हाला लागलं कवींचं गार्डन. फुलं तशी सुकलेली होती, पण इथले कॅक्टस मात्र असे उंच उभे होते. बऱ्याच ठिकाणचे कॅक्टस इथे लावलेले आहेत.
Antibesच्या जुन्या शहरात पाऊल टाकलं की वेळ थांबलेला वाटतो. या अरुंद गल्ल्या, पिवळ्या खिडक्या आणि दगडी भिंती प्रत्येकजण काहीतरी वेगळी गोष्ट सांगतात. आणि त्यातली एक मनाला भावलेली गोष्ट म्हणजे आधुनिकतेत जगत असतानाही कसं आपला इतिहास जिवंत ठेवून जगायचं. या जुन्या घरांबाबत अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तेव्हा घोडे बांधण्यासाठी या घरांच्या दाराला असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये दावे केले जायचे. इथे सिंपल आहे, पण मी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे दावे बघितलेत. अजून थोडं पुढे गेलो आणि आम्ही पोहोचलो पिकासो म्युझियम, जगातलं पहिलं पिकासो म्युझियम. आणि याचा व्लॉग मी ऑलरेडी केलाय, नक्की बघा. आता आपण जातोय पोर्ट वोबां, युरोपमधला सगळ्यात मोठं मरीना, म्हणजेच नौकाविहारासाठी वापरले जाणाऱ्या वेगवेगळ्या जहाजांचं बंदर. इथे जायला आधी तटबंदीवरून खाली उतरावं लागतं. इथेही त्यांनी खूप सुंदरसं छोटंसं गार्डन बनवलंय आणि खालून बघताना ही तटबंदी खूप खूप म्हणजे खूप मोठी वाटते. इथे या पोर्टबद्दल त्यांनी खुलं संग्रहालय बनवलंय. इथे या छोट्याशा बोटींपासून ते मोठे यात आहेत आणि यांची प्राइस इथे मेन्शन्ड होती. कोणाला जायचं असेल तर नक्की सांगा. आणि या खुल्या संग्रहालयामध्ये त्यांनी अशी विविध माहिती इंग्लिश, फ्रेंच आणि इटालियन भाषेत लिहून ठेवली आहे. इथे जाताना असं वाटत होतं आपण या पूर्ण बंदराचा जन्मापासून ते आतापर्यंतचा इतिहास अनुभवत आहोत. आणि एका कमानीतून असं बाहेर गेल्यानंतर हा असा परत समुद्र दिसत होता. खूप शांत वाटत होतं इथे. आणि इथे असे हे दुमजली, तीन मजली यॉट होते आणि एकेकाची किंमत ऐकून माझं तर डोकं फिरलं. या सर्व सुविधांयुक्त असलेल्या यॉटच्या एकेका किमती 3-4 करोडपर्यंत आहेत. आणि या एका यॉटचं नाव होतं कॅपेचिनो. मी सध्या तरी फक्त कॅपेचिनो कॉफी पिऊ शकते. पोर्टच्या वरती परत आल्यावरती आता हा सुंदर असा पुतळा, पुतळाच म्हणावा लागेल होता. Antibesच्या कलाकृतीचा अजून एक नमुना आणि ते बसूही शकत होतो. आणि मला तेवढ्यात दिसलं अजून एक 4 मजली यॉट.
आपल्या गड किल्ल्यांवरती कसे पहाऱ्यासाठी असे छोट्या-छोट्या खिडक्या बांधलेल्या असतात, तशाच या तटबंदीवरतीही सुरक्षिततेसाठी बनवून ठेवलेल्या आहेत. आणि या सुंदर बंदरानंतर आम्ही थोडंसं पुढे आलो आणि पाहिलं, अरे इथे तर जत्रा सुरू होती. चला तर म्हटलं बघूया इथली जत्रा कशी असते ते. इथेही असतात म्हातारीचे केस, वेगवेगळे लहान मुलांसाठी खेळ आणि मोठ्यांसाठीही बरेचसे खेळ होते इथे. आणि जत्रा म्हटलं की आले पाळणे. इथेही त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद एवढा ओसंडून वाहत होता आणि कधी-कधी खेळणं नाही मिळालं तर त्या मुलींच्या चेहऱ्यावरती दुःखही पसरलं होतं. थोडे पुढे आलो आणि हे बघितलं हा नवीन खेळ, जिथे हे पाण्यामधले प्लास्टिकचे बदक काढून ठेवायचे आणि त्यानुसार लहान मुलांना खेळणी मिळतात. हा आकाश पाळणा मात्र इथे नेहमीच असतो, पण आपल्यासारखा फास्ट नाही फिरत. परत कधीतरी दाखवेन. मग आलो पुढे भेळ आहे का बघायला, पण इथे भेळ नव्हती. इथे चुरोज, ब्राउनीज वगैरे होत्या. आणि मग परत आम्ही आतमध्ये शिरलो शहरामध्ये, जिथे अरुंद गल्ल्यांमध्ये वेगवेगळी दुकानं आणि वेगवेगळे रेस्टॉरंट्स आहेत. हे आहे नॅशनल स्क्वेअर, जिथे मार्केट भरला जातो युजुअली ट्यूजडेज आणि सॅटर्डेजला. पण आम्ही उशिरा गेलो होतो, तर ते लोकं पॅक करत होते. पण असे बरेचसे वेगवेगळे पुस्तकं म्हणा किंवा अशा वेगवेगळ्या कलाकृतीच्या वस्तू इथे विकायला असतात. आणि वेगवेगळ्या अशा गल्ल्यांमध्ये इथे कपड्यांच्या किंवा वेगवेगळ्या सुविनेरच्या वस्तू मिळतात. तसेच इथे एक सुंदरसं असं फुलांचं दुकानही होतं. फ्रान्समध्ये आल्यावरती अजून एक जाणवलेली गोष्ट म्हणजे इथले लोकं कलेला खूप जास्त महत्त्व देतात. मग ती कोणतीही कला असो. मग एखादी कला शिकण्याचा खूप प्रयत्न करतात किंवा ज्यांच्याकडे अशी एखादी कला आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा वेगवेगळ्या वस्तू विकत घेतात. इथले मार्केट्स आता क्रिसमससाठी सजतायत. थोडे पुढे आलो आणि पाहिलं हे चाकूंचं दुकान. बऱ्याच वेळा हे दुकान पाहिलं होतं, पण प्रत्यक्षात जाऊन त्यांची किंमत पाहिली नव्हती. आमच्या कुतूहलापोटी आत जाऊन बघितलं तर सगळ्यात महागडा चाकू हा 3 लाखांचा होता.
थोडं पॉजच घेते हे सिंक इन करायला. आणि मग आम्ही अजून एक सुंदरसं सुवेनिर शॉप बघितलं, जिथे सगळ्या हँडमेड वस्तू होत्या. अगदी टोपल्यांपासून ते पर्सपर्यंत अशा खूप साऱ्या सुंदर गोष्टी होत्या तिथे. आणि सगळ्यात शेवटी आम्ही येऊन पोहोचलो चर्चमध्ये, कारण चर्च दाखवल्याशिवाय फ्रेंच कल्चर पूर्ण नाही होत. आणि त्याच्याच बाजूला आहे मिशेलिन 2 स्टार रेस्टॉरंट 2020. आता फक्त 5:45 वाजलेत, पण असं वाटतंय 8-9 वाजलेत. चला तर मग, असं होतं जुनं गाव. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या प्रोत्साहनाबद्दल thank you. पुन्हा भेटू.